घेजो पाऊस आल्यावर ढोंगडा घेजो घेजो आल्यावर ढोंगडा घे.
खेडोपाडी आदिवासी पाड्यांमधून प्रजासत्ताक दिन साजरा. कळवण तालुका शेपूपाडा येथे जिल्हा परिषद शाळेवर प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सव्वीस जानेवारी पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने ढोल ताशाच्या गजरात शालेय विद्यार्थ्यांनी भारतीय ध्वजाला अभिवादन केले. ग्रामपंचायत सदस्य निर्मलाताई गायकवाड, शाळेवरील कोल्हे सर, थोरात मॅडम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले आणि विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये सहभाग घेऊन कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी विद्यार्थी व विद्यार्थिनी पारंपरिक वेशभूषा धारण करून देशभक्तीपर गीतांवर नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमात उपस्थित यशवंत गायकवाड, केशव मोरे, मोतीराम गायकवाड, गुलाब गायकवाड, पोपट मोरे, हरिचंद्र पवार, प्रभाकर गायकवाड, गोपीनाथ बागुल, पाखीबाई गायकवाड व गावातील लहान थोर मंडळी, इतर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी सापुतारा प्रतिनिधी शंकर गायकवाड, सापुतारा.